वाळवा तालुक्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समृद्धीचा सुवर्णमहोत्सव साजरा करणारी वाळवा तालुका माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था, या पतसंस्थेनं आपल्या सेवाभावी उपक्रमांची पन्नास वर्ष पूर्ण केली. या सुवर्णमहोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आणि या निमित्तानं प्रकाशित होणाऱ्या सुवर्णवेध या स्मरणिकेचं प्रकाशन माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख आणि वाळवा तालुका सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक संभाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी नऊ फेब्रुवारीला इस्लामपूर शहरामध्ये सकाळी दहा वाजता होतो आहे. तेव्हा ही जी पतसंस्था आहे, ही पतसंस्था माध्यमिक शाळातल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे नियमित पगार होत नसतानाच्या काळात शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं जगणं सुसह्य व्हावं, बुडत्याला काडीचा आधार मिळावा म्हणून स्थापन झाली. या पन्नास वर्षाच्या काळामध्ये संस्थेनं चौफेर प्रगतीचे अनेक टप्पे पार केले असून माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना श्रीमंत बनवणारी अशा प्रकारची ही पतसंस्था आहे. या पतसंस्थेचं ब्रीदवाक्य आहे, विना सहकार नाही उद्धार. पेटत्या मशालीमध्ये जोडलेल्या हाताने प्रतीक म्हणून हे ब्रीदवाक्य वाळवा तालुक्यामध्ये प्रतिष्ठित बनलेलं आहे. कैलासवासी R A Patil, M P Patil, R S Kushire, B G Joshi, V N Kulkarni, A L Kulkarni, R A Mandrupkar, A M Kinikar, T D Patil, B T Patil यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एका घरात सुरू केलेली ही जी पतसंस्था आहे, या पतसंस्थेच्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालेला आहे. या पतसंस्थेनं सभासदांना आर्थिक स्थैर्य दिलं, पण आर्थिक स्थैर्य देत असतानाच या पतसंस्थेमध्ये काम करणारे अनेक नेते राज्यपातळीवरती गाजले. स्वच्छ आणि पारदर्शक कारभारामुळे सभासदांचा प्रचंड विश्वास हे या संस्थेचं महत्त्वाचं भागभांडवल आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये सातत्यानं ऑडिट वर्ग अ ही संस्था मिळवते आहे. वाळवा तालुक्यामध्ये दीड हजार सभासद आहेत.
मध्यवर्ती इस्लामपूर शहरामध्ये संस्थेच्या मालकीची दुमजली इमारत आहे. संस्थेचे कर्मचारी नम्र आहेत, सेवाभावी आहेत आणि संस्थेच्या विचार आणि कार्याचे राजदूत म्हणून हे कर्मचारी वावरत आहेत. आणि सभासदांचा प्रचंड विश्वास असल्यामुळे स्थापनेपासून सातत्यानं ठेवींचा आलेख हा चढता आहे. म्हणजे इतर पतसंस्थाप्रमाणे वाळवादुर्ग माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था केवळ ठेव संकलन, पतपुरवठा आणि कर्जवसुली हीच पारंपरिक कामं करत नाही, तर ही संस्था सभास सभासद हिताचे अनेक उपक्रम राबवणारी अग्रगण्य संस्था ठरलेली आहे. म्हणजे सभासद पाल्य शिक्षण विकास निधीतून पाल्यांना रोख बक्षिसं दिली जातात. सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार करून त्यांना निवृत्तीसाठी बळ आणि प्रेरणा दिलं जातं. या पतसंस्थेची जीवनरक्षक ठेव योजना जी आहे ही जीवनरक्षक ठेव योजना मृत सभासदांच्या वारसांना आर्थिक बळ देते. त्याचबरोबर सभासदासाठी अपघाती विमा योजना आहे. कर्ज मर्यादेमध्ये सातत्यानं वाढ केलेली आहे. सभासदांच्या ठेव योजनावर सुरक्षिततेला प्राधान्य देत आकर्षक व्याजदर दिलेला आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना घरी वापरात आणता येतील अशा अनेक आकर्षक भेटवस्तू दिलेल्या आहेत. या संस्थेचं संगणीकरण पूर्ण झालेलं आहे. संस्थेचा कारभार संगणकावर चालतो. सभासदांच्या विश्वासामुळेच आज पन्नास वर्ष पूर्ण करताना पतसंस्थेकडे पन्नास कोटी रुपयाहून अधिक रकमेच्या ठेवी आहेत. एन पी ए तरतूद आहे. संचालक मंडळाच्या सभा नियमित होतात. सभासदांना दरवर्षी आकर्षक लाभांश दिला जातो. सभासदांच्या कायम ठेवीवर वर्षातून दोन वेळा सामायिक व्याज दिलं जातं. जीवनरक्षक ठेव योजनेतून तर मृत सभासदांच्या वारसांना दहा लाख रुपयेपर्यंतची मदत दिली जाते. संस्थेची पन्नास लाख रुपयांची कर्जमर्यादा ही पुरेशी बोलकी आहे. शंभर सभासदापासून सुरू झालेली ही पतसंस्था दीड हजार सभासद, पन्नास कोटीहून अधिक ठेवी, स्वमालकीची इमारत आणि संगणकावर कामकाज अशा अभिमानास्पद टप्प्यावरती पोहोचलेली आहे. या पतसंस्थेच्या सुवर्णमहोत्सवी वाटचालीत संचालक मंडळाच्या निवडणुका काही वेळा बिनविरोध झाल्या, काही वेळा चुरशीने लढल्या गेल्या, पण सभासद हित आणि पारदर्शक कारभार या मुद्द्यासाठी आजपर्यंत शेकडो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी योगदान दिलेलं आहे. सहकार क्षेत्राला मार्गदर्शक आणि दिशादर्शक ठरतील अशा अनेक प्रथा, संकेत या पतसंस्थेनं निर्माण केलेले आहेत. एकदा संचालक म्हणून संधी मिळाल्यानंतर या पतसंस्थेमध्ये परत संचालक होता येत नाही. निवडून आलेल्या संचालक मंडळातून दरवर्षी चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड होते. हे पदाधिकारी निवडताना शिक्षकाप्रमाणेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील संधी दिली जाते. संस्थेच्या पन्नास वर्षात एकदाही अफरातफर, भ्रष्टाचार, फसवणूक असा एकही गुन्हा दाखल नाही. पतसंस्थेत येणाऱ्या सर्वांचे कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे स्वागत होते. वाळवा तालुका माध्यमिक शाळा सेवकांची ही जी पतसंस्था आहे, या पतसंस्थेची गेल्या पन्नास वर्षातली कामगिरी ही ऐतिहासिक महत्त्वाची आणि विधायक स्वरूपाची आहे. ऐतिहासिक यासाठी की शिक्षकांना पगार पगार मिळत नव्हते, त्या काळात या संस्थेच्या माध्यमातून शिक्षकच शिक्षकांचा आधार बनले. शिक्षकांची पत निर्माण झाली. स्वच्छ कारभारामुळे शिक्षकांचा विश्वास ही संस्थेची सर्वात मोठी उपलब्धी ठरली. ही संस्था केवळ शिक्षक, शिक्षकेतर यांची नाही, तर त्यांच्या कुटुंबियांची देखील आहे. बघता बघता पन्नास लाख रुपये कर्जमर्यादा म्हणजे सभासदाला जीवनातील कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याचं बळ देणारी ही संस्था विश्वास, निष्ठा आणि विकास यांचं प्रतीक बनलेली आहे. प्राथमिक गरजा भागवण्याच्या गरजेतून निर्माण झालेली ही संस्था सामान्य शिक्षकाला श्रीमंत बनवणारी ठरलेली आहे. तुम्ही या संस्थेत कधीही जा, आपण आपल्या घरात, कुटुंबात आलोय असंच वाटत राहतं. ही संस्था इस्लामपूर शहराच्या वैभवात भर टाकणारी आणि महत्त्वाचं सांस्कृतिक संचित ठरली आहे. या प्रकारच्या संस्था सामान्य माणसाचं जगणं सुखावह करतात. शिक्षकांच्या अभिमानाचा, अस्मितेचा विषय ठरलेली ही पतसंस्था वाळवा तालुक्याच्या विकासामध्ये मैलाचा दगड, माइलस्टोन बनली आहे. ही आम्हा शिक्षक वर्गासाठी सुखावह अशा प्रकारची बाब आहे. आता या पतसंस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा जो सांगता समारंभ आहे, हा सांगता समारंभ रविवारी नऊ फेब्रुवारीला इंद्रजित देशमुख आणि संभाजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी वाळवा शिराळा तालुक्यातले जे मान्यवर आहेत, त्यामध्ये श्रीमती सरोज नारायण पाटील माई, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, राज्य बँकेचे माजी अध्यक्ष माणिकराव पाटील, हुतात्मा संकुलाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी, क्रांतिसिंह शिक्षण मंडळाचे सचिव ॲडव्होकेट सुभाषराव भास्करराव पाटील, जीवन विकास संस्था तासगावचे अध्यक्ष एल डी मेहत्रे, तुळजाभवानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रशांत देशपांडे, वाळवा तालुका शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट बी एस पाटील अण्णा, पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक स प्रादेशिक सहकार मंडळाचे अध्यक्ष प्रतापराव पाटील, राजाराम बापू बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील, राजाराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वैभव शिंदे, दौलतगिरी बुर्लीचे अध्यक्ष हेमंतांना पाटील, गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर शिक्षण संस्थेच्या सचिव सो नीता निशिकांत पाटील, सद्गुरू जंगली महाराज संस्थेचे अध्यक्ष एकनाथराव जाधव असे मान्यवर या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहत आहेत. या पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर अनिल रामचंद्र पाटील, उपाध्यक्ष यशवंत रंगराव जाधव, सुनील कार्यकारी संचालक सुनील शिवाजी किर्दक यांच्याबरोबरीनं संचालक मंडळाचे जे स सभासद संचालक आहेत ते शहाजी पाटील, प्रकाश पाटील, संदीप पाटील, सो अल्पना थोरात, राजेंद्र पाटील, प्रतापराव पाटील, किरण शिंदे, संजय पाटील, विलास शेटे, विजय हबळे, सुभाग्यश्री परळे, शेखर पाटील, उत्तम शिंगारे, राजाराम रघुनाथ पाटील हे हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी प्रयत्न करीत आहेत. यांच्या बरोबरीनं एक समन्वय समिती आहे, त्यामध्ये राजकुमार थोरात, उदयसिंह पाटील, राजेंद्र जाधव, मच्छिंद्र चव्हाण, सुभाष पाटील, बाजीराव पाटील, वसंत भंडारे हे सगळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि कार्यकर्ते या संस्थेच्या सुवर्ण महोत्सवाची सांगता आपल्या परंपरेला सुसंगत व्हावी यासाठी प्रयत्नशील आहेत. या पतसंस्थेच्या उत्तम कारभाराला आमच्या चॅनलच्या वतीनं मानाचा मुजरा.